नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की अर्णवच्या आईचा फोटो जळाल्यामुळे सर्वांनाच खूप दुःख होते. ईश्वरी हात जोडून आजीसमोर उभी राहते आणि आजीची माफी मागते. अर्णव सरांची आई ही मला माझ्या आईसारखी आहे. हे सर्व कसे झाले हे माझं मलाच कळलं नाही. हे सर्व बघून लावण्याला मात्र खूपच आनंद होतो. ती मनातल्या मनात खूपच आनंदी होते. अर्णव हा ईश्वरीवर खूप रागावलेला असतो. तो सर्वांसमोर ईश्वरीला विचारतो की मिस इंदोर, आईच्या फोटोला हार आणि दिवा लावताना तुमच्याकडून काही चूक झाली का? त्यावर ईश्वरी म्हणते की हो सर, माझ्याकडून चूक झाली, मी जबाबदार आहे या सगळ्याला. ईश्वरी तिची चूक मान्य करते. त्यावेळेस लावण्या मध्येच बोलते की ईश्वरीने हाराजवळ दिवा लावला त्यामुळे हार जळाला आणि फोटो जळाला. त्यावर अर्णव म्हणतो की मी तुला विचारलेलं नाही आणि दिव्याजवळ हार लावला आणि आग लागली तर हे तुला सगळं बघत बसली का? तू काहीच का केलं नाहीस? त्यावेळी लावण्याची बोलतीच बंद होते. अर्णवला आता लावण्यावर संशय येऊ लागतो. तर मंडळी, पुढील येणाऱ्या भागात फोटोला आग ही ईश्वरीने लावली नसून ती लावण्याने मुद्दामून लावली हे सत्य अर्णव समोर येणार का, किंवा लावण्याला अर्जुन आता काय शिक्षा देणार हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तर मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेचे नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.